हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाचं नवीन रुटीन बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि आज ना दुपारचं रुटीन मी शेअर करत आहे. आता थोडीशी थोडी दुपारी झोप वगैरे झाली आणि आता मी सगळे ना कपडे वगैरे फोल्ड करत आहे. गावाकडं ऊन भरपूर आहे तर ना लवकरच कपडे सुकून जात आहेत आणि कपडे पण भरपूर असे होते, तर चला म्हटलं फोल्ड करून घेऊया आणि मग नंतर बाकीची कामं पण आवरायची होती. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू, बघूया माझं आज दुपारचं रुटीन काय काय आहे. आणि त्याच्यानंतर ना घरातली बाकी सगळी कामं आवरली, कपडे वगैरे फोल्ड केली, झाडू वगैरे मारला आणि सर्वांना संध्याकाळचा चहा वगैरे बनवला. त्याच्यानंतर ना घरामध्ये काही साहित्य आणायचं होतं, कारण काही ना काही तर लागतंच. आणि जम्मूवर येताना आम्ही कॅन्टीनचं सामान वगैरे पण ह्यावेळेस आणलं नाही, कारण खूप गडबड झाली, पॅकिंग वगैरे करायचं होतं, त्यामुळे आम्हाला बिलकुल टाईमच नाही भेटला. तर काही गोष्टी खरी खरेदी करायच्या होत्या, तर चला म्हटलं फौजींना आता थोडंसं टाईम भेटतं, संध्याकाळी कसं जास्त स्वयंपाक पण नसतो आणि गडबड नसते, आरामात संध्याकाळी स्वयंपाक केला तर चालतो. दिवसभर तर गावाकडे एवढी गरमी आहे ना, बाहेर जायला नको वाटतं. तर चला म्हटलं मस्त आता आपण संध्याकाळी जाऊया. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि त्याच्यानंतर ना आम्ही इथं शॉपमध्ये आलो होतो शॉपिंग करायला आणि इथं एकाच ठिकाणी ना सगळ्या वस्तू मिळतात, जास्त मग शोधावं लागत नाही, त्यामुळे प्रत्येक वेळेस ना आम्ही इथूनच शॉपिंग करतो. आम्हाला जम्मूला काही न्यायचं असलं घरातली हे सगळी शॉपिंग आम्ही इथूनच करतो. घरापासून थोड्याशा अंतरावर आहे, जास्त पण लांब नाही आणि जास्त पण जवळ नाही, ठीकठाक आहे. तर इथंच येतो. आणि बघा अर्णव, कुणाल आणि आमच्या नंदुबाईंची मुलगी सगळेजण माझ्यासोबत आले होते. फौजी पण आहेत, फौजींना गाडी पार्क करायला गेले होते. आणि इथं ना नंदुबाईंच्या मुलीला चप्पल पाहिजे होतं, तर आता इथं आम्ही चप्पलचं शॉपिंग करत आहे. बघूया तिला कोणतं आवडते, तर तिला जे आवडेल तेच घ्यायचं होतं, कारण मुलींचं कसं आजकाल म्हणजे नाही का त्यांच्या आवडीनिवडी खूप असतात. तर म्हटलं चल तुला जे आवडेल ना तेच आपण घेऊया. तिनं भरपूर असे सँडल्स वगैरे ट्राय केले पण तिला आवडतच नव्हते. तर बघूया आता तिला कोणता आवडतो.
आणि आता चप्पलची वगैरे खरेदी करून झाली. मला अर्णव कुणालसाठी पण घ्यायचे होते घरी वापरण्यासाठी, पण तसे काही भेटलेच नाही. तर म्हटलं चला काही नाही, नंतर कधी तर बघूया. आणि अजून ना आमच्या नंदुबाईंच्या मुलगीला ते चप्पल म्हणजे नाही का सँडल घेतलं होतं, पण तिला आणखी दुसरं आवडत होते. तर मी म्हटलं चालते, तुला जे आवडेल ते ठेव, मग नंतर तुझे मामू आले की मामूंना विचारूया आपण कोणतं घ्यायचं. तर तिनं एक दोन तीन पेअर ठेवले होते. तर बघूया आता तिला कोणतं आवडतं आहे, फायनल कोणतं करतो आहे आम्ही. फौजी येतीलच गाडी पार्क करून, त्याच्यानंतर बघूया. इथं कुणालचं खेळवणे खेळणे वगैरे गाडी माहीत नाही काही काही घेत होता. आणि इथं ना लहान मुलांची खेळणी म्हणा सगळ्या गोष्टी मिळतात, स्कूलचं साहित्य वगैरे, चप्पल, भांडी, राशन सगळ्या गोष्टी. तर मुलांना जास्त करून सगळ्या गोष्टी बघायला पण आवडतं. कोणकोणते गेम्स वगैरे आहेत बघा. इथं कुणालचं चाललं होतं काही ना काहीतरी, आणि तिथं अजून आमचं चप्पल चॉईस करायचं चालू आहे. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि त्याच्यानंतर आमची सगळी शॉपिंग वगैरे झाली आणि आता आम्ही घरी चाललो आहे. आणि घरी जाताना पण खूप वेळ झाला, कारण निघतानाच घरातून थोडासा आम्ही उशिरा निघलो होतो. थोडीफार शॉपिंग वगैरे करत बसलो आणि वेळ झाला, बाहेर अंधार अंधार झाला होता. तर चला काही नाही, आता घरी जाऊन स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. चला तर मग आता पटपट जाऊया आपण घरी. आणि घरी आल्यानंतर आता स्वयंपाकाची गडबड. चला म्हटलं देवाला दिवा पण लावायचा होता आणि जेवण पण बनवायचं होतं. तर आता पहिल्यांदा ना देवाला दिवा वगैरे लावून घेतो, त्याच्यानंतर कुकर वगैरे लावतो आणि भाजी आमटी फोडणी देईन वरती गॅसवर, आणि खाली जो गॅस आहे ना त्याच्यावरती मस्त इथं भाकरी वगैरे घालीन. कारण मला किचन कट्ट्यावरती ना उभा राहून भाकरी चपाती करायला खूप अवघड वाटतं इथं, कारण जास्त असतात भाकरी चपाती. जम्मूला कसं थोड्या थोड्याशा बनवायच्या असतात तर इझिली होऊन जातात. तर इथं मस्त मी खाली एक गॅस जोडला आहे आणि खाली बसूनच आम्ही भाकरी चपाती वगैरे बनवतो. तर आता चला देवाला दिवा वगैरे लावून घेतो, कुकर लावतो, त्याच्यानंतर बोलतो.
आणि वरती गॅस आहे ना त्याच्यावरती कुकर लावला, भाजी आमटी फोडणी टाकली. भाजी नव्हती बनवली, आमटी बनवली होती. आणि आता ना भाकरी वगैरे लगेच बनवून घेत आहे. चला म्हटलं आता पटपट भाकरी बनवूया. आणि संध्याकाळी जास्त करून मी भाकरीच बनवते. सकाळी चपाती आणि भाकरी दोन्ही बनवावं लागतं, कारण सासूबाईंना आणि सासऱ्यांना भाकरीच लागते. आणि अर्णव, कुणाल, फौजींना वगैरे चपाती. माझं असं काही नाही, मला भाकरी चपाती दोन्ही चालते. तर सकाळच्या ना थोड्याफार चपाती शिल्लक होती, तर म्हटलं आता थोड्याशा भाकरी वगैरे बनवूया. इथं फौजी पण आहेत, फौजींसोबत गप्पा वगैरे चालू आहेत आणि मस्त स्वयंपाक चालला आहे. आणि आता साडेआठ मला वाटतं आम्हाला त्या दिवशी ना खूप लेट झालं होतं, आठ साडेआठ झालं होतं सगळा स्वयंपाक होईपर्यंत. एका साईडला सासूबाईंनी ना मला भेंडी वगैरे चिरून दिली होती. आणि सासूबाई जास्त व्हिडिओमध्ये दिसत नसतील तर त्याचं कारण पण आहे, कारण ना सासूबाईंची तब्येत तर थोडी खराब आहे, त्यामुळं जास्त त्या व्हिडिओमध्ये नव्हत्या, त्या आरामच करत आहेत. आणि जेव्हा स्वयंपाक वगैरे बनवतो तेव्हा माझं माझं चाललेलं असतं स्वयंपाकचं, त्यांचं बाकीची काही कामं असतात. आणि आता तर त्या आरामच आराम करत होत्या. मला त्यांनी भेंडी वगैरे ना सगळं कट करून दिलं. आणि आता चला तव्यामध्ये लगेच भाकरी झाल्यानंतर भेंडी वगैरे बनवून घेते. आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, त्याच्यानंतर आम्ही जेवण केलं रात्री, व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही. आणि आता सकाळ सकाळची वेळ आहे, मस्त माझी आंघोळ वगैरे झालती. आणि आज ना देवपूजा वगैरे केली नाही, डायरेक्ट स्वयंपाकच बनवत आहे, कारण सासूबाईंच्या काही टेस्ट वगैरे करायच्या होत्या, कारण त्यांची तब्येत खराब आहे. तर फौजी त्यांना सकाळ सकाळीच टेस्ट करण्यासाठी घेऊन चालले होते. तर जाताना सोबत थोडंसं स्वयंपाक म्हणजे चपाती भाजी बनवून द्यायची होती. चपाती तर त्या खात नाहीत, तर मी भाकरी आणि गवारीची भाजी वगैरे बनवून देणार होतो. तर आज सकाळी थोडं लवकर उठले आणि आता स्वयंपाकाची गडबड चालू. तर चला पहिल्यांदा मी त्यांना देण्यासाठी नाश्त्याला काय काय बनवते त्याच्यानंतर बोलतो. आणि आता इथं ना फौजी चालले होते सासूबाईंना हॉस्पिटलला घेऊन. आणि ज्या काही त्यांच्या टेस्ट वगैरे करायच्या होत्या ना त्या सकाळ सकाळीच करायच्या होत्या.
मग थोडंसं लांब जावं लागतं, टेस्ट वगैरे करायला सिटीमध्ये जावं लागतं. तर सासूबाईंनी तर टिफिन वगैरे पण घेतला, मी टिफिन त्यांना बनवून दिला होता. तर आता फौजी त्यांना हॉस्पिटलला घेऊन चालल्यात. तर चला सासूबाईंना आता गाडीमध्ये वगैरे बसवतो, त्या जातील हॉस्पिटलला. त्याच्यानंतर मी माझी घरातली कामं अजून आवरायची होती, मुलांना आंघोळ वगैरे घालायचे. सकाळ सकाळी फक्त त्यांचा टिफिनच बनवला, अजून बाकीची कामं झाली नव्हती. फौजींनी सासूबाईंनी नाश्ता वगैरे केला, हेच चपाती भाजी वगैरेच नाश्त्याला दिलं होतं, दुसरं काही वेगळं बनवलंच नाही, कारण ना त्यांना ना थोडंसं लवकरच जायचं होतं. चला तर मग त्यांना आता बाय बाय करूया आणि जाऊया आपण घरातली बाकीची काही कामं आहेत ते आवरूया. अजून घरामध्ये ना थोडं म्हणजे स्वयंपाक राहिला होता बनवायचा.
आणि चला.
आता माझा ना राहिलेला स्वयंपाक वगैरे बनवते. थोड्याफार मी चपात्या बनवल्या होत्या, फौजींनी नाश्त्याला चहा चपाती भाजी वगैरे खाल्ली होती आणि अजून बाकीच्या काही चपात्या वगैरे राहिल्यात. तर आता पटपट चपाती वगैरे आवरतो, बाकीची पण अजून कामं आहेत, कपडे भांडी देवपूजा पण झाली नव्हती. तर सकाळ सकाळी थोडं बिझी रुटीन असतं. तर चला तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, ओके बाय, जय महाराष्ट्र.